नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अवैध उत्खनन करून वाळू चोरी करणारा ट्रॅक्टर महसूल पथकाच्या जाळ्यात. शेतरस्ता खुला करून देण्यासाठी गेलेल्या पथकाला आवार पिंपरी कारंजा रोडवर सापडला वाळू चोरी करणारा ट्रॅक्टर. ट्रॅक्टर ताब्यात घेताना ट्रॅक्टर चालकाने पळविला ट्रॅक्टर. मंडळ अधिकारी पवार ट्रॅक्टरवरून पडले. ट्रॅक्टर सोडून चालक फरार. देवगाव येथील ट्रॅक्टर असल्याची माहिती. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. वाळू चोरांची गुंडगिरी तालुक्यात वाढत आहे. वाळू चोरांवर कठोर कारवाईची मागणी. तालुक्यात वाळू चोरी वाढत असल्याची बातमी 2 दिवसापूर्वीच पूज्यनगरी न्यूजनं केली होती प्रकाशित.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. आवार पिंपरी कारंजा शिवारातील शेतरस्ता खुला करून देण्यासाठी गेलेल्या नायब तहसीलदार माढेकर, मंडळ अधिकारी पवार, मंडळ अधिकारी सुरवसे, तलाठी गुळमिरे, स्वामी तलाठी काळे यांच्या पथकाच्या जाळ्यात भरदिवसा वाळू चोरी करून वाहतूक करणारा ट्रॅक्टर मंगळवार दिनांक 21 जानेवारी रोजी सापडला आहे. ट्रॅक्टरमध्ये वाळू असल्याने महसूलच्या पथकाने ट्रॅक्टर थांबविला व मंडळ अधिकारी पवार हे ट्रॅक्टरवर चढले असता ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर 2 ते 3 किलोमीटरपर्यंत जोरात पळविले. खराब रस्त्यामुळे ट्रॅक्टरवर चढलेले मंडळ अधिकारी पवार ट्रॅक्टरमधून खाली पडले. यामध्ये पवार यांना मार लागला आहे. यावेळी ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर सोडून पसार झाला. हा थरार सुरू असताना महसूलच्या पथकानं परंडा पोलिसांना तात्काळ माहिती देऊन मदत मागितल्याने पोलीस हवालदार विशाल खोसे, पोलीस अंमलदार उंद्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या मदतीनं ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात आणले आहे. या प्रकरणी परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. परंडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत असल्याची बातमी पूज्यनगरी न्यूजमध्ये 2 दिवसापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आली होती. तालुक्यात भर दिवसा व रात्री मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत असल्याचं आता उघड झालं आहे. तालुक्यातील वाळू चोरी रोखण्यासाठी अवैध वाळू उत्खनन पथकाला सक्रिय करणे गरजेचे असून वाळू चोरीमुळे तालुक्यात गुंडगिरी वाढत असल्याने कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.